लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन आपल्या शुभहस्ते या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती संबंध महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना, लहूजी साम्राज्य, लहूजी चे ज्येष्ठ नेते, राज्य कार्यकारिणी सदस्य सन्माननीय अण्णासाहेब इनामदार साहेब यांना.
डॉक्टर M. K. Inamdar, तसेच आपल्या जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोरे साहेब, जनसेवा राज्य जनसेवा संघटनेच्या आमचे नेते आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या संकल्पनेतून मागे नसून आपल्या खऱ्या कष्टकरी गोरगरीब मजुरांचा आणि सर्व कार्यकर्त्यांना राहावावी. प्रत्येक गावात अण्णाभाऊंचा पुतळा असला म्हणजे एक महापुरुषाची आठवण. जवळजवळ आज नवाभावाने आजच्या 100 मुलींना 5,000 प्रमाणे FD केलेले आहे. म्हणजे आता जवळजवळ अहोरात्र अगदी पहाटेपासून काम करत असते, मग त्यांचा तरी कुठेतरी सन्मान व्हावा म्हणून त्यांना सुद्धा अतिशय काळाची गरज आहे. निसर्गाचा समतोल राहिला पाहिजे यासाठी आणि एक उच्च उच्च व विद्या उपस्थित जर वाव मिळावा म्हणून त्यांनी 5,000 वह्याचं वाटप त्यांनी ठेवलेलं आहे. अशा विविध कार्यक्रम या भाव त्यांच्या सर्व टीमचं मी आभार मानतो आणि माझे मी प्रस्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जनसेवा.
अशा सर्वांनी अतिथींचा सत्कार आणि सन्मान करणं आम्ही आमचं परम कर्तव्य समजतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सरांचा सन्मान कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सन्माननीय नवनाथ साठे यांच्या शुभहस्ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर जीवनदाता पुरस्काराने आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आदरणीय सरांचा सदस्य माननीय शरद बापू मोरे यांचा सन्मान सतीश नाना पालकर यांच्या शुभहस्ते. खरं तर ज्यांनी ही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची प्रतिकृती पुतळा आपल्या अथक कला परिश्रम, एकदा जोरदार टाळी. आपल्याच भागातील आपला माणूस युवा शिल्पकार म्हणून महाराष्ट्रामध्ये या क्षेत्रात शरद बापू मोरे, आदरणीय अण्णासाहेब इनामदार, अण्णासाहेब शिंदे, सन्माननीय सतीश नाना पालकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि संघटना ही संबंध महाराष्ट्रामध्ये नामांकित आणि 64 मुलींच्या नावे 5000 रुपयाची ठेव पावती जमा केलेली आहे आणि आजही जयंतीचा औचित्य साधून एक प्रातिनिधिक स्वरूपात 5 वितरण केलेलं आहे. मुलींना विनंती करतोय, सिद्धी कुंडलिका फाळके, वंदना सचिन गवळी, संस्कृती त्याचप्रमाणे संस्कृती राहुल रास्ते, वंदना सचिन गवळी, संस्कृती राहुल रास्ते, महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना यांच्या वतीनं ठेवण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप या ठिकाणी होतंय. गिरजणी परिसरातून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एक 10 विद्यार्थी आले तरी चालतील, त्यांचे संबंधित शिक्षक कृपया आजपर्यंत 5000 स्वच्छ सुंदर अकलूज अकलूज नगर परिषदेतील आमच्या माता भगिनी सोलापूर जिल्ह्यातील एक सुंदर शहरमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. उर्वरित सर्व महिलांना जागेवरती साडी मिळेल याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सामाजिक उपक्रम वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे युक्तीप्रमाणे एक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सर्वांनी विजय रेवंडे हे अनेक वर्ष करतायत. त्यांचा सन्मान महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं सर्व महासुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आदरणीय डॉक्टर MK. Inamdar sir यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील झालेले आहे. मी सामाजिक कार्यकर्ते खंडाळे, दहेगाव, गिरजणी, उदयनगर आणि विळापूर प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते सन्माननीय नवनाथ भाऊ साठे यांच्या वतीनं, प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या वतीनं मान्यवरांना यानंतर होईल. सन्माननीय राजूजी लोहकरे, सन्माननीय संतोष भोसले, सन्माननीय विलास गायकवाड. देखना नेटका अभूतपूर्व सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत असताना भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या देशामध्ये ज्यांच्या संयोजनातून आयोजनातून आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. एक तालुक्याचं उद्योन्मुख युवा नेतृत्व सन्माननीय नवनाथ भाऊ साठे आणि त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहून सर्वच जाती धर्मातील सर्व विद्यार्थी असतील, गोरगरीब असतील, आमच्या माता भगिनी असतील.
ठेव पावती. त्याचबरोबर 667 मुलींच्या नावे आतापर्यंत हे नवनाथभाऊ साठे यांच्याकडून शिकण्यासारखं 667 मुलींच्या नावे 5000 रुपयाचे ठेव स्नेह साहित्याचं वाटप देखील होत असतं. एका पुरुषाच्या यशामागे त्यांच्या एकदा अभिनंदन. मान्यवरांना विनंती करतोय, कृपया आपण स्थानापन्न व्हायचं आहे.